की छत्रपती शिवरायांचं राज्य यावं, अशा प्रकारे हे राज्य यावे ही श्रींची इच्छा होती. मला वाटतं या पुतळ्याची जी दुर्घटना घडली याच्यावरून एक लक्षात येतं की हे भ्रष्टाचारी महायुतीचं सरकार जावं ही श्रींची इच्छा निर्माण झालेली आहे. आज हा पुतळा कोसळला जो 8 महिन्यापूर्वी उभा झाला होता. नरेंद्र मोदी इथं आले होते. 8 महिन्यापूर्वी उभा राहिलेला पुतळा जर कोसळत असेल तर मला असं वाटतं 2 महिन्यांनी हे सरकार सुद्धा कोसळल्याशिवाय राहणार नाहीये. 2 महिन्यांनी सरकार सुद्धा कोसळणार आहे. कारण अशा पद्धतीनं छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचा अवमान होतोय. खरं तर याची निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी होण्याची आवश्यकता आहे. कारण भ्रष्टाचारी सरकार या राज्यातलं भ्रष्टाचारी सरकार शिंदेचं असतील, फडणवीसांचं असेल, पवारांचं असेल आणि इथले जे मंत्री आहेत, चव्हाण असेल, केसरकर असेल, या सगळ्यांनी या महाराष्ट्रात देशोधडीला लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडे राज्याचे उपमुख्यमंत्री सांगतात की हा पुतळा नौसेनेनं बसवलेला आहे. लाजा वाटत नाही देशाच्या नौसेनेला बदनाम करता, स्वतःच पाप झाकण्यासाठी या देशाच्या नौसेनेला बदनाम करता. अरे तानाजी आंग्रेंच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवरायांना नौदल निर्माण केलं होतं. आज त्याच विचाराने या देशाचं नौदल चालत असताना या नौदलाला बदनाम करणाऱ्याला सुद्धा हा देश आणि हा महाराष्ट्र माफ करणार नाही. आणि मला असं वाटतं हीच भूमिका आज फक्त मालवणमध्ये नव्हे, पूर्ण कोकणमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात राहणारे अशा प्रकारची ग्वाही देतो.